हे काजी आणा सगळ्यांनी, नाही तर आम्ही आज देणार नाही, पहिलेच सांगतो.
आमच्याकडे पिशवी आहे माझ्याकडे. दादा आणतोय
पि- पिशवी नको, काजू काजूच्या घर ला, काजी लागणार.
तिकडे.
कुठे?
दादा आणतोय.
तेव्हा आपण घेऊन आले.
हे बघ,
किती आहे
दोन चार सहा आठ दहा अकरा
आणि किती घेऊन जाणार?
बावीस.
बावीस घेऊन जाणार. बघ आपल्याला आज हरवणार वाटतं, आपले सगळे काजी काका घेऊन जाणार आहेत. हाय नमस्कार मंडळी, मी अनंत चाळके Jhalak Kokanchi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर मित्रांनो आज एक खूप वेगळीच व्हिडिओ आहे, म्हणजेच एक गेम, म्हणजे कोकणातला एक पारंपरिक गेम जो की आता खरंच कुठे तुम्हाला बघायला भेटणार नाही. खूप असा हा गेम आहे ना ज्याची तुम्हाला खूप कमी व्हिडिओ भेटेल यूट्यूबला पण. त्यामुळे या ठिकाणी बघू शकता हे माझे काका आहेत चंदू चाळके, <laughs> जे की आज आपल्याबरोबर खेळणार आहेत. त्याच्याबरोबर हा दुर्गेश दुर्वेश पण आहेत, जे की त्यांना एक नवीन नवीन गेम बघता येणार आहे. काजूचं फळ आहे त्याच्यापासून पण एक गेम कोकणात खेळला जातो, तो मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आम्हाला पण तो एक्झॅक्टली आठवत नाही, कारण यापुढे जाऊन तो गेम आपल्याला आठवावा यासाठी ही व्हिडिओ मी बनवतोय. जर कोणाला <laughs> नक्कीच हा व्हिडिओ आवडला असेल तर त्यांनी नक्कीच मला कमेंट करून नक्की सांगा, तुमच्या खरंच जुन्या आठवणी जाग्या होतील. तर चला मग यापुढे मी तुम्हाला दाखवतो की कसा गेम खेळला जातो. फर्स्टली हे पारायण अशी गल काढतात आहे.
हे बघ, बस झाले.
हे बाजू रो बाबू, हे बघू शकतास.
हे हे पाळ आहे ते.
ती लय मोठी होतली हा. हा ती हा ते ना जरा असा या करा, जास्त सगळे काजी एकटोच घेऊन जायत नाही तर असं होय.
बस झाले.
काठी दे त्यांना. ए काजी घेऊन ये, काजी दाखव किती आणलास,
माझी पिशवी आणली,
दाखव.
माझी पिशवी आणली.
काय काजीत ना जाऊन इलो वाटता. कोणाचे आणलं चोरून?
माझ्या ना आपले
भाऊ घे, तुला घे थोडेसे, लवकर लवकर गोळा करा.
काळजी घेऊ नको,
अह
माती अडकतात वाटतं तिथे.
चांगला आहे ना. हा असं गलीमध्ये जायला पाहिजे, जसं जसे आपण नंबर काढतो तसं अशामध्ये टाकायचं.
पहिलं करायचं. आ
ज्याची पहिली काच गलीमध्ये असेल त्याचा पहिला नंबर.
नाही, आणि सगळ्यांचं आधी पहिले चकायचं आणि नंतर मग तो सांगणार ह्याला टिपायचं बाहेरच्या, मग त्याला इथून बरोबर टिपला तर सगळ्या गाडी त्याच्या.
हा सगळे काजी त्याच्या. पहिले दोन दोन गो काजी घेऊन येला, त्याका उसने द्यावा काजी, नंतर त्याच्याकडनं काढून घ्यावा.
सगळ्यांनी चकायचं, म्हणजे ज्याचे असेल ना जवळ असेल त्याचा पहिला नंबर, दुसरा असे ठरवूया.
हा
चला प्रत्येकाने तू एक काजी तिथे ठेवा आपापल्या नंबर.
म्हणजे प्रत्येकाने एक एक काजू तगडे टाकायची, आणि ज्याचो पहिली जाय जर नंबर प्रमाणे काजू रवत ना तर त्याचो एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, चार नंबर असे.
हा हा मी समजलं का?
असे समजणार.
हा एक तू पण तू.
ह्यो भारी हा.
दोन
दोन.
तीन तू.
लक्षात ठेवा, आपापली आपण काच लक्षात ठेवायची. खडे खडे जाता. आप्पा डायरेक्ट हा, डायरेक्ट. ओ हो एक नंबर. थांबा थांबा, ये इकडे मी पण आहे, माझ्याकडे पण काळजी आणलंय. मी पण मी पण आप्पाच्या वाटी नंबर लागला पाहिजे.
<laughs> एक नंबर माझा, एक नंबर, दोन नंबर तुझा, तीन नंबर हा
ये
मी आता मी त्याची
हा हा आणि हा
ही माझी माझी आहे.
माझी द्या,
आणि इथे कोणाची होती?
संचिता.
माझी द्या.
चला माझे दे एक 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 का दे सगळ्या सगळ्यांना एक एक दे.
माझा कितवा नंबर आहे? कितवा नंबर आहे माझा?
एक एक काढायच्या.
हा दे एक तुझी.
या
आता प्रत्येकाकडून एक एक काच घेतली जाणार आणि त्याच्यानंतर गल्लीमध्ये ज्या काही काजी जातील ते त्यांचे असणार. ते तुम्हाला दाखवतीलच कशा प्रकारे.
खेळू काय?
इकडे
खेळू काय?
हे दुर्वेश पाटील हा हा. आणि गल्लीमध्ये अशा प्रकारे गेलेले आहेत त्या दोन काजी.
कुठल्या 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 याला ठोकायचं सांग.
कुठल्या याला ठोकायचं?
बदलेला
नाही नाही, मधल्या याला नाही, हिला हिला ठोका.
अरे साईडला.
आणि याच्यामध्ये गेली ना पर माझी मग डू भरायचा मग.
हा मग आत गेल तर ड्यू भरायचा. वा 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 वा, जिंकलं.
नाही जिंकलो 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 जिंकलो.
आता सगळे काजी त्यांच्या. <laughs>
चला परत
ए गेले मोये मोये
अरे ते काढ
मोये मोये.
चला
चला पुन्हा एक एकाची काढा.
चला एक एकच दे परत.
कोणाची ती फोकी काजा गप नाही माझ्याकडे.
काय नाही, एक एक कुठलं
हा तुमच्याकडला द्या. अरे बाबा,
एक गेले एक गेले एक गेले.
तुझे साईडला
आता एक
अहो नाही लागणार.
हिला हिला ठोकायचं, आजूबाजूला ठोकलेस ना तर तू डू करायचं नाही. चल आता कोण एक तुझी काच घेते एक
चला नेक्स्ट, दुसरा नंबर. माझे मला एक काच भेटलेली आहे, फक्त एक
मी
तर
काच. एक काच गलीमध्ये गेली, एक काच मिळाली. आता दुसरा नंबर.
जा.
आता या ठिकाणी दुर्गेश आणि दोन गेले.
आयुष्यभर दोन काढल्या. हा आता हिला हिला ठोक
तिला ठोक.
नाही. चल
नाही नाही, तर फक्त तुझे दोन काजी. आता
बरं तो झाले. कोण आहे?
ए तिसरा नंबर कोणाचा आहे?
दुर्गेचा
तीन नंबर
तर
दुर्गेचा ह्याच्यात टाक, ह्याच्यात
माझी एक पण
तुम्हाला काय ना, आता दोन दोन काजी काढायच्या. अरे बाबा,
हिला ठोक.
मारायचं तिला एका काजीने.
चला काय नाही, तुका काय नाही भेटला. मोये मोये
एकच टाकायची ना.
हे जर सगळ्या टाकायच्या या सगळ्या टाकायच्या.
ए बोल मोये मोये.
आम्ही सांगू तुला आतमध्ये जातील तेवढ्या तुझ्या.
नंतर लेडीज फर्स्ट.
टाकू.
हा
वा वाव,
ठोकणार कशाने?
एकाच गेली.
या गाडीत ठोकायचंय.
गरीब गरीब.
कोणता कोणता
मामा हे बघा ह्याच्यात पतेऱ्यात काय खातात काय त्यांका देवा देवाक माहिती.
हिरा हिरा आतमध्ये गेली तर बिल भरायचं. हे
सुक पतेरो हा सगळ्यांनी पतेऱ्यात फिरतात. वाव ड्युबर ड्युबर अजून एक काजू
भर भर
नाही
ना. मग काजीत जाऊन ये जा, चल.
धर धर
<laughs> काजीत जाऊन काजी घेऊन ये जा. अरे रे रे हे बघ, एक प्लेअर वाढलो.
धर जा आधी.
अरे खडे घुसत.
परत एक
चल चल, तू खाऊन टाकीत मोबाईल.
ए माझा मोबाईल आहे.
आपला नवीन प्लेअर संचिता.
ह्याच्यातलं घे सगळं.
आणि संचिताने जकून एक पण काज नाही.
एक पण
<laughs> तो आता एका काजी खायच्या तरी
हिला हिला
झाला काय नाही. त्यांनी मोठी वाढले आपल्या याला.
एकच का जाणार की मग एका एक गेले तर दोन तीन जातो. एवढी मोठी वाढू.
चला ए मॉम एकदा एक तू ट्राय
तरी पण नाही जमलं ना कोणाला.
हो मी काय
घे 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 चल. त्याला दोन दोन काढा.
जाते मग.
हे मी तुझे भरतोय घे. नाही ना आपापले दोन दोन काढा.
नाही मी जाते रे बाबा मी
अगे घे घे.
दोन दोन असं.
हे प्रत्येकाने दोन दोन काढा. हे माझे दोन.
हम्म. माझे नाही ते सगळं.
हे मी दिलंय ना उसने, तू माका देऊन जा. ए अंकिता काजी दे.
आता खाय ना टाकायचे दोन.
हा लपून ठेवू नको. हा दोन दोन.
काकी दर माझे जातील वाटत नाही तरी पण
अंकितान लपून ठेवलंय दाखव. बघा सगळे दोन पोशान पोशान ओतलंच तरी झाला.
हम्म, सगळे नाही जाऊचे.
एक दोन गेले.
आ,
तीन गेले.
तीनच
तीन गेले.
आता.
आता ना ठोकायचं धोंडे काजू
ठीक आहे, ठीक आहे.
हा मग अजूनच
सागरच्या सागरच्या
ते डप असतो ते गायरी
डब डब.
कुठल्या आहे ती?
हिला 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 पण दुसऱ्याला टच झाली तर गेला मग
कुठल्या सागरच्या डोक्यात
मग तीन काजी पण नाही.
डुबायला.
नाही लागली.
वाचलंस वाचलं. तीन काजी घेऊन जा तुझे.
ते ठेवा.
अहो आता मी एक एक द्या मी खेळतो.
हे धर धर हे घेऊन जा.
हा.
ओ, पाच,
सगळं टाकला.
दाखव दाखव.
एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात, आठ, आठ.
हात लावून पाठी किती आहे आणि मोज बघूया.
अरे एक, दोन,
आठ आठ.
आम्हा जकूचा अजून.
चार, पाच, छे, सात, आठ.
अजून चुकूचा.
हा
हा मग अहो हे नजर नका लावू.
ए हिला ए हिला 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 काय
किती आहे आपा?
आठ.
नको माका जकूचा हे कोणाक याद करू जा नाही.
थांब थांब.
हा
असं नाही, असं ठोकूच असं टाकूच नसता.
नाही बस झालं. पण भेटले ना.
भरपूर आले.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ काजी.
आठ काजी एकदम आले.
दोन काजीवरती आठ काजी फ्री भेटले.
हम्म या ठिकाणी माझी ताई गायत्री पुजारे. वाव, ए माचीस घेऊन ये बाबू, आपण काजी भाजून खाऊया. माचीस घेऊन ये काजू, आपण काजू भाजून खाऊया.
छोटीशी छोटीशी पिशवी आहे,
कशासाठी
छोटीशी
पण, कशासाठी पिशवी?
काजू आहेत त्याच्यात.
ते नको, ते नको, ते राहून दे. आता बघू शकतास एवढे काजी आम्ही आता फायनली जिंकलेला असा. जे काय जिंकला ते सगळ्यांनी एकत्र केला आणि ते आता ह्या आमचा परसव असा जे की माडाचा असा. तर या ठिकाणी आम्ही आता ते काजी भाजून खाताला, ती पण मी मजा तुमका ह्या व्हिडिओत दाखवतोय. तर चला चल गो, काजी भाजून दाखव.
टोप टोप
तेवढेच भेटतले चारच.
खाणार एवढे कर.
तो पत्र चांगला काय बघ ह्याच्यात बाई, ह्याच्यातच भाजलेला.
चांगला पत्रो पत्र चांगलं.
चला जुनी अमानत जमला जमला.
दगड सारखं ह्यो सारखं ना.
बाजूक दगडलाय सगळं माकाच करून लागतं.
एवढे घे
एवढे तेवढे प्रत्येकाची वाटणी लक्षात ना, किती किती जिंकलास.
पाहिजे दहा.
माती घेऊन ये जा.
माझी आणलेली सगळं रेडी आहे. का पिशवी होय वगैरे होई.
पण घसरू कसं हे ते बघ कसं.
तेव्हा काजी खाव घ्यावा, काजी भाजलेले काजी खाव घ्यावा. आपण चार शब्द तुम्ही सांगा आपल्या खेळाबद्दल आणि आता आपण काजू भाजून खातोय त्याच्याबद्दल. तुमच्या जुन्या आठवणी सांगा.
आजच्या तरुण पिढीला ह्या ज्या काय जुन्या आठवणी आहेत त्याची तरुण पिढीला आम्हाला आठवण करून द्यायची आहे. आम्ही लहान होतो त्यावेळी ह्या काजू भाजायची ही पद्धत आहे, तर आपणही ती समजून घ्यावी. धन्यवाद.
मुंबईला
गावसून मुंबईत जाताना ह्या आम्ही काजूची भेट म्हणजे त्याका आता काय म्हणूया आपण, मेवो, गाव कोकणचो मेवो, हा
कोकणी मेव
कोकणी मी हो
कोकणी मेवा घेऊन जायची आणि ते आवडीने आतुरतेने काय भेट दिले ना काय भेट दिले ना म्हणून ते आम्ही आवडीने खायचो ते.
सगळ्यांका सगळ्यांका एकच आतुरता लागलेली आताची,
हा
काजूचे
काजूचे घर ते पण भाजलेले.
हे म्हातारे आमचे
हा ती असा ती आहे ना सावडा
एकमेकांना सांभाळताना.
तिका पण घेऊन येऊ काय होता.
म्हातारी ना इकडे. ए मोये मोये
यासाठी अगडे गावाक रावाचा लागतो, झाडावर चढाक येऊ आणि जी चपला घालून वर चढता. एका म्हणतात रामफळ, रामफळाचा झाड हा आधी मधी खंयतरी धरता.
हो हो परत.
चला चला काजी फोडा चला.
हे बघ नाही झाली.
काय वा वा एक्सपर्ट.
मामू मारे मामू मारे.
ह्यो मालवणी जुगाड केला जाणक्यान तोडता. तू काय घेतला फोडूक? काय काय घेतल्यानी आता बघा, हे बघा कशावर फोडतात.
पण तर काढली ना चांगली.
ते फरशेचे तुकडे ते नको हेंका, हेंका अशी काटिये बिटियन फोडूक या.
ए एकत्र
गोतू कसा फोडला दाखव, कसा फोडतो जुगाड दाखव. हे बघा काय काय घेतले ते आता बघा
हे बस.
आणि त्याच्यावर फोडतात.
वर्ष झालं तिचा.
मुंबईत माती बिती बघितला साहेब असा की नको, हकडे डायरेक्ट थपकान डायरेक्ट थपकार घालून बसात दिले काय माती. हे बघा या मुंबईचा आता गावा घेऊन बघा मातीवर बसला कसा. हे बघा
आम्ही सगळे व्हिडिओ त्याच्यात बघितले युट्यूबला, ह्याला टीव्हीवर.
टीव्हीवर बघू भारी वाटतात एकदम मस्त.
हा मस्त. तुझं तर ह्याचं पण बघलं एअरपोर्टचं, मथुराचं तो.
तो पण भारी. विमाना केवढी मोठी मोठी वाटतात.
ते मथुरेला गा- मथुरा तो पण भारी.
अरे
मंदिर एकदम भारी वाटतात मथुरेची,
मंदिर वगैरे मस्त मोठी.
मस्त.
आम्ही काकडे टाकू घेऊन जायचं तर ते बघ.
कंजूस.
तर मित्रांनो फायनली आता हे बघा काजी फोडून झालेले आहेत. आजीन पण घेतल्यानं दाखवते तुमका. हे बघू शकता हे जे असत ते भाजलेले काजू तुमका तर माहितीच असतील. आणि हकडे सगळी मंडळी इली आहे, सगळी जण टपली आहेत, कधी देतात खावक ते.
ए अरे
हे काकीन एवढे फोडल्या नाही आहेत तरी पण ती घेऊन बसली आहे.
ए ए आता आता वाटणी वाटणी
सगळ्यांनी एवढंच आता वाटणी होणार आहे या ठिकाणी. आता कोणाला कोणाला किती मिळत आहेत बघूया.
भांडणारच.
आता वाटणी कोण करताला?
आता वाटणी कोण करणार? तूच कर, नाही तर वाटे आमका ऐकायचे नाही.
हा पप्पी ना
नाही नाही हे मॅडम मिल्यात मुंबईवरून, रसिका पुजारे. एक नाव हकडचा एक नाव तकडचा.
बघ यायला पाहिजे. मी जी माझे सगळे जिंकून मी दिलेले काजी सगळ्यात.
हो मी पण दहा ते दहा सगळेचे सगळे टाकलेले, पंधरा
हा मग हे चारच दिले, अजून एक,
ए मला दे.
टाकलेले.
हे अजून एक, अजून एक. नाही हे not fair, हे not fair. घेतलं थांब.
म्हातारच्या हाताने ठेव, तू
आजी एक दी
हात दे का माझ्याकडे त्या
काय खाऊची नाही जास्त.
आजी नाही खाल्यान तरी देऊची आहेत त्यांका, आमची वाटणी खावचो आम्ही. घे खुश ना?
हो नुसते मोजून ठेव ना मला.
चावतले नक्की
तो अर्धच दिलं. अजून एक दे मला चल.
जमला ना? नक्की
हात लगाने का नाही.
खा खा. आजी तू इथे सपव गपचूप, काय नाही त्यांका.
चार दबला तुम्ही खाऊ काय गो?
असं मारे ना.
दमली आणि खाऊ मी.
त्यांका काय देतं खा तू, तुका जमतील तेवढे खायचे. तर मित्रांनो आम्ही आता काजी खाताव, सगळ्यांचे वाटणे झालेले आहेत.
ए, आता हे संपलेलं आहे, आता परत आतमध्ये गाडी जाईल.
तुमची वाटण्याचा मी खातोय. हे बघा एवढे घर दिल्यानी आहेत माका, हे बघा.
काय ते?
<laughs> तर आजची व्हिडिओ तुमका कशी वाटली आणि आजचो गेम तुमका कसो वाटलो तो माका नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आमका सगळ्यांनी आमका सगळ्यांका तर लय आवडलो, सगळ्यांनी एन्जॉयमेंट पण केल्यानी, बाकीच्यांनी पण सगळ्यांनी नंतर येऊन पण एन्जॉयमेंट केल्यानी. तर आजचो गेम तुमका आणि आजची ही मजा काजू भाजायची आपल्या परसवात, तर ती कशी वाटली ती तुम्ही नक्कीच माका कमेंट बॉक्समध्ये सांगा.
माझ्यातले गाव ते
आणि तोपर्यंत काळजी घ्यावा, सोयीन राहा.
बघ ना आता.
बाय बाय मित्रांनो, टेक केअर.